माहेरी आल्यावर बहिणींचे आपल्या कुटुंबावर प्रेम असतेच, मात्र गावाबद्दल आदर व प्रेम वाढावे, तसेच आपले देखील गावाच्या मंदिरासाठी काहीतरी योगदान असावे, यासाठी कुसडगावच्या लाडक्या बहिणींनी काळोबा मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी व मंदिर परिसरात पिण्याच्या पाण्याचा बोर घेण्यासाठी आर्थिक मदत करून बोर घेतला. यावेळी राहुल उद्योग समूहाचे माजी सरपंच बापूसाहेब कारले व पै हवा सरनोबत यांनी दोनशे लाडक्या बहिणींचा सन्मान केला. विशेष म्हणजे मंदिरासाठी बोर घेण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणींनी मदत केली, याबद्दल बापूसाहेब कारले यांनी त्यांचे आभार मानले. याच दिवशी रात्री श्री काळोबा मंदिरात आराध्यांचा जागर, लघु रुद्राभिषेक यासह विविध कार्यक्रम देखील उत्साहात संपन्न झाले. या यात्रेनिमित्त काळोबाच्या दर्शनासाठी मंदिरात तालुक्याभरामधून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आले होते. या कार्यक्रमाच्या शेवटी आभार पै हवा दादा सरनोबत यांनी मानले.
अरेंजमेंट करायची आहे का आणखी वेगळी बैठक व्यवस्था ओके आहे का?
बसते बरोबर.
सिटिंग अरेंजमेंट आहे का व्यवस्थित?
पुढे जा.
पत्रकार बंधू.
हो, बरोबर बरोबर. समय घ्या हातामध्ये, समय ज्याच्या पैशी समय घ्या हातात.
काळोबाच्या नावानं, काळोबाच्या नावानं.
भूतकाळात हा कार्यक्रम झालेला आहे आणि भविष्यकाळात होईल का नाही याची आपल्याला काही शाश्वती नाही. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. आज आपण आहोत, उद्या नाही, याची ही शाश्वती नाही. प्रत्येकाला संसारामध्ये काम आहे. आपण सगळ्याजणी इथे जमलो, इथं कसं आपण सुरुवातीला जसे फुलं असतात सुट्टे त्याचे आपण हार बनवले, तसंच या माध्यमातून आपण सगळ्या जणी मुली मिळून एक सुंदर हार हार तयार झाला आहे, ज्या की गावच्या लेकींचा तयार झालेला आहे. याच्या निमित्ताने एक ग्रुप बनवला राजेश्रीने आणि तिचा मला, मी तर साठ नंबरला होते, मला अगोदर काही माहितीही नव्हतं. तिने एक एक मुलगी जोडत, म्हणजे बहीण तिची मैत्रीण, असं करत करत आपण एकशे एकोणपन्नास जणी जमा झालो. याच्या आधी कधी जमा झालो होतो का? नाही. कारण आपल्या बहिणीचे सुद्धा आपल्याकडे चुलत बहिणीचे नंबर नसतात आणि आज आपल्याला आपल्या वर्गातल्या मैत्रिणी भेटल्यात, ज्या की आपण दहा दहा वर्ष, मी तर चक्क दहा वर्ष झाले काही महिला मुलींना भेटलेले आहे. आणि ही जी वर्गणी गोळा केली त्याच्यामध्ये कुणी कमी दिली कुणी जास्त दिली असा काही विषय नाही. मी ज्योती लेकरुवाळे गावची लेक आहे आणि राहुल कन्स्ट्रक्शनचे मालक दत्तात्रय बाप्पू कारले हे माझ्यासोबत आहेत, ज्यांची ही संकल्पना होती की गावचं आमचं देवस्थान आहे, ज्याच्यावर आमची पूर्वंपर श्रद्धा आहे. आम्ही जसं जन्मलो तसं या देवस्थानाला पाहत आहोत. पण इथं जे वातावरण होतं ते थोडंसं बसण्या उठण्यायोग्य नव्हतं. देवाच्या जागेवरती मंदिराचा कुठलाही भाग नव्हता, फक्त देवाची मूर्ती एवढंच होतं. आणि प्रत्येक वेळी आले की यात्रेकरूंचे थोडेसे हाल व्हायचे. त्याच्यामुळं बा बापू जे आहेत आमचे राहुल कन्स्ट्रक्शनचे मालक, त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली. त्यांना साक्षात देवानेच मनात त्यांच्या बुद्धी दिली की ह्या देवाचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये उद्धार करायचा आणि याच्यामध्ये गावच्या लेकींनी मदत करायची, हे एका लेकीच्या मनामध्ये आलं. त्यांनी ते बहीण भावांनी विचार केला आणि राजश्री कारले म्हणून त्यांची बहीण आहे, तिने आम्हा सगळ्या बहिणींना चार पाच जणी सुरुवातीला मैत्रिणींना सांगितलं की आपल्याला असं असं करायचं आहे, गावासाठी बोरवेल घ्यायचं आहे, जे की यात्रेकरू येतील आणि ते पाणी पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच मदत होईल. त्यावेळेस आम्ही सर्वांनी याला होकार दिला, कारण पाणी म्हणजे जीवन आणि पाणी पाणी लोकांना पाजणं म्हणजे हे पुण्याचं काम आहे. आणि हे काम गावच्या लेकींनी केलेलं आहे की जे आयुष्य पाणी आता ते जे लागलेलं आहे ते कधी आटणार नाही, कारण देवाच्या आशीर्वादाने ते पाणी लागलेलं आहे. आणि याच्यामध्ये गावातील प्रत्येक लेकीने फुल नाही फुलाची पाकळी दिलेली आहे, त्याच्यामुळे हे कार्य सक्सेस झालेलं आहे. बापू कारले यांचं जे स्वप्न होतं की गावाला देवासाठी जे मंदिराची गोष्ट करायची आहे, पाण्याची सोय करायची आहे, त्यांच्या जे जे काही त्यांच्या संकल्पना आहेत त्या सत्यात उतर उतरलेल्या आहेत आणि इथून पुढेही उतरतील. आमच्या गावच्या लेकींचा त्यांच्या सोबत आम्ही आहोत, कायमच असणार आहोत आणि वडिलांचाही आशीर्वाद कायम असेल. त्या मला बोलायची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव राजश्री गुलाब कारले. मी आणि माझ्या मैत्रिणींनी मिळून मा माझ्या माहेरच्या देवासाठी काळो श्री काळोबा मंदिरासाठी आम्ही गावातील लेकींनी मिळून वर्गणी जमा केली आणि ती इथे बप्पू कारले यांच्याकडे जमा करून त्यांनी त्याचा वापर खूप छान पद्धतीनं केला. गावामध्ये मंदिराजवळ पाण्याची सोय केली. प्रत्येक लेकीला माहेरची ओढ असते, तर इथं आल्यानंतर आम्हाला नक्कीच आठवण येईल की आम्ही माहेरासाठी काहीतरी केलं. आणि धन्यवाद देते बप्पू आणि पूर्ण माननीय गावकऱ्यांना.
आज हवा दादा हवा सरनोबत आणि बापू कारले लाहोर उद्योगच्या समोरच्या वतीने जी संकल्पना होती, एक आमचा काळब काळोबा जुनं अ, दैवत असल्यामुळे त्याला त्यांना आम्ही एक नवस केला होता आणि नवस पूर्ण करण्यासाठी मी एक दीड महिन्यात पन्नास टक्के काम पूर्ण झालं आहे आणि जी पन्नास टक्के पुढचं काम राहिले ते दिवाळीपर्यंत पूर्ण करून देणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी मला मदतीला धावून आल्या त्यांच्यासाठी मी स्पेशल संकल्पना दिली की गावासाठी देवासाठी बोर घ्या, येण्याजाणे पाणी पितील. ज्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेत ते चांगल्याच अ, दृष्टिकोनाने मी वापरलेले आहेत. काळोबा कंट्र अ, का अ, काळोबा देवस्थानचं पूर्ण टेक्चर हे राहुल उद्योग समूह करतोय आणि पाण्याची सोय पानपोई म्हणून, अ, बगीचा म्हणून ह्या लाडक्या बहिणी व इतर गावकऱ्यांनी दिलेला दिलेल्या पैशाचा खर्च होईल.